नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53% दराने लागू करण्याबाबत वित्त विभागाचा शासन निर्णय महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यासंदर्भात व 53% दराने लागू करण्याबाबत वित्त विभागाचा शासन निर्णय कोणत्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53% दराने लागू करण्याबाबत वित्त विभागाचा शासन निर्णय महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात. बघा काय आहे state employee mahagai bhatta vadh update. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता लागू करण्याबाबत आत्ताच्या घडीची ही मोठी अपडेट समोर येत आहे. कारण डीए वाढ लागू करण्याबाबत कर्मचाऱ्यांची मागणी ही बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित आहे. प्राप्त माहितीनुसार वित्त विभागांमार्फत राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीबाबत लवकरच शासन निर्णय निर्गमित केले जाणार आहेत. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय हा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. डिसेंबर पेड इन जानेवारीमध्ये डीए फरकास मिळणार लाभ. राज्य कर्मचाऱ्यांना माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतन देयकांसोबत वाढीव महागाई भत्त्याचा लाभ हे अनुदेय करण्यात येणार आहे. यामध्ये माहे जुलै 2024 पासून 3% डीए वाढ फरकास डिसेंबर पेड इन जानेवारी वेतन देयकासोबत ही प्रत्यक्ष महागाई भत्ताचा लाभ दिला जाणार आहे. बघा, पेन्शनधारकांना देखील याचा लाभ मिळणार आहे. राज्यातील पेन्शनधारकांना देखील माहे जुलै 2024 पासून वाढीव 3% महागाई भत्ताचा लाभ हे डीए फरकास अनुदेय होणार आहे. बघा, वित्त विभागाचा प्रस्ताव काय आहे? या संदर्भातील राज्य शासनाच्या वित्त विभागांकडून प्रस्ताव तयार असल्याची माहिती समोर येत आहे. परंतु राज्यात सत्ता स्थापन झालेली नसल्याने सदरचा प्रस्ताव हा अद्याप प्रलंबित आहे. सत्ता स्थापनेनंतर सदर प्रस्ताव या ठिकाणी त्वरित निकाली काढण्यात येईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने डीए लाभ, state employee महागाई भत्तावाढ अपडेट याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.